माननीय जिल्हाधिकारी साहेब, महाराष्ट्रातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना तातडीने मदत पुरविण्याबाबत माननीय मुख्यमंत्री महोदय, बहुजन समाज पक्ष महाराष्ट्र यांच्या वतीने माननीय एडव्होकेट सुनीलजी डोंगरे साहेब, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष बसपा यांच्या दिशानिर्देशानुसार महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना मा. जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद यांच्या मार्फत निवेदन दिले आहे. निवेदनात असे नमूद केले की, मी आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की राज्यभर झालेल्या अवकाळी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांवर अभूतपूर्व संकट ओढावले आहे. या मुसळधार पावसामुळे उभ्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून जमीन धूप, शेतीवरील अधोसंरचनेचे विघटन आणि शेतकरी वर्ग आणखी आर्थिक व सामाजिक संकटात सापडला आहे. शेतकरी समाज हा महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. मात्र सध्या हजारो कुटुंबे यांचे घराचे आणि पिकांचे नुकसान झाले. वाढते कर्ज व दैनंदिन उपजीविकेचे प्रश्न यामुळे अत्यंत कठीण परिस्थितीत आहेत. या पार्श्वभूमीवर शासनाची तातडीची हस्तक्षेपात्मक मदत फारच आवश्यक ठरते. त्यादृष्टीने आपण त्वरित खालील उपाययोजना कराव्यात अशी आमची विनंती आहे. प्रभावित शेतकऱ्यांसाठी विशेष मदत पॅकेज जाहीर करावे. ज्यांची पिके पूर्णपणे नष्ट झाली आहेत त्यांना तातडीची आर्थिक मदत व भरपाई द्यावी. लहान व सीमांत शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी किंवा परतफेडीस मुदतवाढ द्यावी. पुढील हंगामासाठी शेतकऱ्यांना मोफत बियाणे, खते व अन्य कृषी साधनसामग्री उपलब्ध करून द्यावी. रस्ते, सिंचन व्यवस्था व शेतीशी संबंधित महत्त्वाचा अधोसंरचना दुरुस्तीसाठी आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा तत्काळ कार्यरत करावी. शेतकऱ्यांना पीकविमा योजनेंतर्गत तत्काळ नुकसान भरपाई मिळेल याची विशेष काळजी घ्यावी. शेतकरी समाजाने नेहमी राज्याच्या अन्नपुरवठ्याचे दायित्व पेलले आहे. आज त्यांच्या संकटाच्या काळात शासनाने त्यांच्या मदतीला धावून येणे हीच खरी वेळेची गरज आहे. आपल्या नेतृत्वाखाली शासन या संकटाचा गांभीर्याने विचार करून शेतकऱ्यांचे जीवनमान व सन्मान वाचवेल असा आम्हाला विश्वास आहे. आपण या निवेदनाचा तातडीने विचार करून आवश्यक त्या दिलासा उपाययोजना कराव्यात ही नम्र विनंती. तसेच सदर निवेदन हे यांच्या नेतृत्वामध्ये दिले असून निवेदनावर मराठवाडा प्रभारी पंडित दादा बोर्डे, जिल्हा अध्यक्ष विजय बचकेजी, शहराध्यक्ष साजिद बाबा, जिल्हा महासचिव अमोल पवार, जिल्हा सचिव विष्णुभाऊ वाघमारे, जिल्हा सचिव सचिन महापुरे, मध्य विधानसभा अध्यक्ष पोलस राजगिरे, मध्य विधानसभा महासचिव राहुल साळवे, जिल्हा उपाध्यक्ष कुणाल भाऊ लांडगे, मध्य विधानसभा महासचिव भगवान पवार, पश्चिम विधानसभा अध्यक्ष सुनील पटेकर, ज्येष्ठ नेते अंकुश तुप समुद्र तसेच बसपाच्या इतर कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत. जर महाराष्ट्रातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळाली नाही तर बसपाच्या वतीने लोकशाही मार्गाने आंदोलन करू असा इशारा देण्यात आला.